नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
च्या मागण्या अशा आहेत का आम्ही कुलगुरूला गेली सहा महिने झाले आमचा पत्रव्यवहार चालू आहे तालुका अध्यक्ष अध्यक्षाच्या याच्यावर आणि नंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळं मग मी स्वतः यात उडी मारली आणि मी स्वतः आणि तालुका अध्यक्ष आमच्या दोघांच्या लेटर पॅडवर आम्ही कुलगुरू, कले जिल्हाधिकारी आणि माननीय विभाग आयुक्त साहेब यांना निवेदन दिले. तरीसुद्धा अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई कुलगुरूंनी केलेली नाही, आज जिल्हाधिकाऱ्यांनी केली ना विभागीय आयुक्तांनी केली. त्यामुळे आज आठ चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून आम्ही उपोषणास प्रवृत्त झाला केला आम्हाला या माननीय अधिकाऱ्यांनी. त्यामुळे आम्ही आज उपोषण मांडलेले आहे इथं विभाग माननीय विभाग आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर. तर आमच्या मागण्या अशा आहे, संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यरत असलेले पंकज युवराज शिंदे प्राध्यापक हे मुन्नाभाई पदवी घेऊन, बोगस पदवी घेऊन त्या ठिकाणी गेले अठरा वर्षे झाले नोकरी करत आहे व शासनाचा शासनाची फसवणूक करून वेतन उचलत आहे. तर याला कोणी जबाबदार आहे का? जर आज अठरा वर्षापासून हा माणूस जॉब करतो तिथं बोगस पदवी आधारे, तिची बोगस पदवी आहे नागालँडची, जे भूगोल विषयाची प्रॅक्टिकल प्रॅक्टिकली असते ती, हा ती न शिकवता इतिहास शिकवतो तिथं, कोणत्या आधारे शिकवतो व कोणत्या पदवीच्या आधारे शिकवतो? तर ह्या पंकज युवराज शिंदे प्राध्यापक याच्यावर चारशे वीस आणि चारशे अडुसष्ट म्हणजे फसव बोगस पदवी आधारे नोकरी मिळवणे आणि खोट्या कागद कागद कागदपत्र आधारे फसवणूक करणे यानुसार चारशे वीस आणि चारशे वीस अडुसष्टनुसार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व तसेच गेले अठरा वर्ष याने जे शासनाचे वेतन उचललेले आहे ते पूर्ण स व्याजासहित शासनाने वसूल करावे, आतापर्यंत सर्व व्याजासहित शासनाने वसूल करावे आणि तसेच संबंधित संस्था संत ज्ञानेश्वर महाविद्यालय यांची मान्यता रद्द करण्यात यावी. कारण यांनी मुन्नाभाई इंजिनियर तिथे नोकरीला ठेवलेले आहे. पैसे घेऊन जर हे बोगस पदव्या घेत्या, बोगस न नोकऱ्या नोकऱ्यावर ठेवता संस्थाचालक, बोगस पदव्या, बोगस नोकऱ्या, तर मग इथं सर्वसामान्य होतकरू जे आपल्या सर्व समाजातील मुलं आहे, होतकरू आहे, काही कष्टकरी आहे, जे रात्रंदिवस अभ्यास करून ओरिजिनल डिग्र्या घेऊन जर त्यांना नोकऱ्या नाही आणि या बोगस पैशावाल्यांना पैशाच्या भरोश्यावर या बोगसवाल्यांना जर नोकरी आहे, बोगसवाल्यांना डिग्री आहे पैशाच्या जोरावर, तर इथं सर्वसामान्याला न्याय आहे का? सर्वसामान्य आज नवयुवक जे आहेत आपले कित्येक तरुण आहेत ज्यांनी रात्रंदिवस अभ्यास करून पदव्या घेतलेल्या आहेत, त्यांना नोकऱ्या मिळत नाही आणि या बोगस चारशे वीसवाल्यांना यांना नोकऱ्या मिळत आहे. म्हणजे किती दुर्दशा आपल्या राज्यात ही झालेली आहे, कायद्याचं किती अवहेलना हे लोक करत आहे. याला याच्यावर कारवाई चारशे वीस चारशे अडुसष्टनुसार पंकज युवराज शिंदे याच्यावर कारवाई गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला कायमस्वरूपी शासकीय सेवेतून निलंबित करण्यात यावे. तसेच मागील अठरा वर्षाचा जो वेतन त्याने आजपर्यंत उचललेला आहे तो व्याजासहित वसूल करण्यात यावा.
संबंधित संस्थेची शा शासन मान्यता रद्द करण्यात यावी. तसेच कुलगुरू यांनी आता सहा महिन्यापर्यंत कुठल्याही कारवाई न केल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे कर्तव्यात कसूर केल्या प्रकरणी, दिरंगाई केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. तर आम्ही आज उपोषण मांडलेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
या संदर्भात तुम्ही विभागीय आयुक्तांना भेटले का?
माझं आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे विभागात साहेबांना. आता थोड्या वेळात आम्ही त्यांना भेटणार आहे. एक तासाभरात आमचं शिष्टमंडळ आल्यानंतर एक शिष्टमंडळ जाऊन त्यांना भेटणार आहे. बघू पुढचं काय चर्चा करता काय नाही. माझं नाव मच्छिंद्र उबाळे पाटील, छावा संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष.